स्वातंत्र्याच्या निर्मितीकरता ज्यांनी ज्यांनी बलिदान केलं अशा महामानवांना प्रथमतः अभिवादन. आज या ठिकाणी पंधरा दिवसापासून नंदुभाऊ लवंगे हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. हे आमरण उपोषण वास्तविक आमरण उपोषण बसण्याची वेळच यायला नको, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी या देशाच्या कारभाराकरता जी राज्यघटना निर्माण केली त्या राज्यघटनेमध्ये धनगर हा अनुसूचित जमातीमध्ये छत्तीस क्रमांकावर आहे आणि असं असताना सुद्धा हेतू पुरस्कर या राज्याचे प्रस्थापित लोक हे डावलण्याचा ते प्रयत्न करत आहे आणि त्याच्याकरता गेली पंच्याहत्तर वर्षापासून सतत स्वरूपाचे आमच्या धनगराचे या राज्यामध्येच नाही तर देशामध्ये सर्वात जास्त लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन मोर्चे काढत आहोत. आमची शासनाला नम्र विनंती आहे की आता या समाजाचा कोणत्याही प्रकारचा अंत पाहू नका आणि जे घटनेमध्ये आहे त्या घटनेप्रमाणे त्याची अंमलबजावणी करावी आणि ते मुख्यमंत्री हे कोण्या समाजाचे नसतात, ते आपल्या या राज्याचे मेन असतात आणि म्हणून तुम्ही विनाकारणच एका कोण्यातरी समाजाचे आहात अशा प्रकारची दाखवण्याची भूमिका करू नका. आणि म्हणून या राज्यावर धनगराची मागणी नाही तर आरक्षणाप्रमाणे त्यांनी अंमलबजावणी करावी आणि म्हणून नंदू भाऊंनी जे काही आमरण उपोषण केलेलं आहे याला एक पाठिंबा म्हणून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी गावातून मोर्चा आणि अशा प्रकारचं जर असेल तर यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन या अशा प्रकारची या ठिकाणी मी माहिती देतो आणि शासनाला विनंती करतो की आता कृपया या समाज फार मोठा समाज आहे, Maharashtra मध्ये दोन नंबरचा समाज आहे आणि याला न कळाल्यामुळं आता ही वेळ त्यांच्यावर आली होती, पण आता मात्र त्यांना कळलेलं आहे आणि म्हणून तुम्ही त्या राज्यघटनेप्रमाणे या आरक्षणाची अंमलबजावणी करा अशा प्रकारची मी शासनाला विनंती करतो आणि माझं मनोगत वेळ.
माझे नाव तेजस्विनी नंदू लवंगे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक समितीचे सचिव माझे वडील श्री नंदूभाऊ लवंगे हे आमची पर्वा न करता पंधरा दिवस झाले येथे येऊन बसले, तरीही सरकारने काहीही न्याय घेतला नाही. तर सरकारला माझा सवाल आहे, इशारा आहे की आम्हाला न्याय हवा आहे, न्याय. आम्हाला न्याय दिला नाही तर आमचा समाजातले काहीही लोक आत्मदान देणार, आत्मदान. येळकोट येळकोट.
महेश पाटील. अ, आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर समितीचे आज सचिव श्री नंदुभाऊ लवंगे आज यांचे पंधरा दिवस झाले यांनी उपोषण केलेले आहे, उपोषणाला बसले आहे, तरी राज्य सरकारने यांचा निर्णय घेण्याचं काही एक मत घेतलेलं नाहीये. आम्ही इथं एक, अ, दोन दिवस आम्हाला याचा न्याय नाही मिळाला तर आम्ही इथं दोन दिवसामध्ये काय करायचा निर्णय घ्यायचा आहे आम्ही करू शकतो. आज आमचं सांगणं आहे की एकोणती चौदा जानेवारीला देवेंद्र फडणवीसांनी स्वतः सांग जाहीर केलं होतं की अ, धनगराला आरक्षण जा- धनगराला आरक्षण दिलंच पाहिजे, ज्या आम्ही जाहीर करणार. पण आज अ, एवढे दिवस झाले आहे तरी ज- ते सांग त्यांची फक्त अंमलबजावणी बाकी होती. मग आज यांना का काळजी वाटत नाहीये की आपण बोलून स- बसलो आहे तरी आम्ही तयार नाहीये. रा- आम्ही अ, धनगर समाज एकजुटीने होऊन आणि आम्ही एकजूट करून भाजप सरकारला तर मतदान करणारच नाहीये. हे आमचे शेवटची मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर दोन दिवसामध्ये काय तुमचा पुरावा आहे तो करावा आणि द्यावा. जय मल्हार.